Sunita Williams यांची अखेर ग्रह वापसी झाली आहे. पहाटे 3:30 वाजता Sunita Williams पृथ्वीवर परतल्या. फ्लोरिडाच्या समुद्रात यशस्वी लँडिंग झालं. Sunita Williams 9 महिन्यानंतर पृथ्वीवर परतल्या आहेत. 9 महिन्यांपासून त्या अंतराळ स्थानकामध्ये अडकलेल्या होत्या. फ्लोरिडाच्या समुद्र किनाऱ्यावर स्पेस एक्स ड्रॅगननं यशस्वी लँडिंग केलं आणि यामध्ये Sunita Williams यांचं आगमन झालं. Sunita Williams आणि बुच विल्मोर यांचं जगभरातून आता कौतुक होत आहे. अंतराळ ते पृथ्वीवरचा 17 तासांचा हा प्रवास करत Sunita Williams पृथ्वीवर परतलेल्या आहेत आणि Sunita Williams या भारतीय वंशाच्या आहेत, त्यामुळे संपूर्ण भारतीयांचं सुद्धा Sunita Williams यांच्या या परतीच्या प्रवासाकडे लक्ष लागलेलं होतं.
There we have it, some waves and some smiles. I can had on time.
तर Sunita Williams यांचा हा परतीचा प्रवास सुखरूप व्हावा यासाठी त्यांच्या जन्मगावी पूजा आणि हवन सुद्धा करण्यात आलेलं होतं.
Thumbs up and some smiles.
तर एक वेगळा चॅप्टर, न्यू बिगिनिंग. आणि आल्यावर आजार असा नाही, पण लॉंग टर्म त्यांना काही नंतर त्रास होऊ शकतो आणि बोन डेन्सिटी, हाडं ठिसूळ होतात, गुडघ्याचे आजार, चालणं फिरणं आता पुन्हा सगळं नव्याने शिकायला लागेल. पण त्यांचे जे मेडिकल एक्सपर्ट्स असतात ना, ते पण त्यांना सप्लिमेंट्स, मेडिसिन्स आणि सगळी योग्य ट्रीटमेंट देतात. आणि मानसिकता, तिथे काही लोकांना डिप्रेशन येऊ शकतं, याची पुन्हा नव्याने सुरुवात करावी लागेल. She will have to learn to write आणि स्पून पकडायचा वगैरे अशा खूप गोष्टी, बसायचं, चालायचं, फिरायचं, जसं लहान मूल रांगायला, चालायला, फिरायला शिकतं तसं पुन्हा नव्याने this is a new chapter in her life.
Zee 24.